मला आता उत्सुकता आहे, कारण आज सगळ्यांच्या घरी पेपर आलेत आलेत ना, या मराठी पेपर आलेत ना. मला उत्सुकता आहे की ही कमळी कोणत्या भाषेच्या शा- शाळेतनं शिकली, कारण मार्क मिळाले शंभर पैकी शंभर, कमळी आमची एक नंबर. आता ही कमळी नेमकी कोणत्या भाषेच्या शाळेत शिकली, त्या कमळीवरती कोणत्या भाषेची सक्ती होती का, तिने शंभर मार्क कसे मिळवले, का त्या शंभर मार्कात सुद्धा ईव्हीएम तिने वापरलं होतं का, तर ती मला उत्सुकता आहे. त्याच्यामुळे कमळी आमची एक नंबर म्हणणारे कोण आहेत त्यांना मला आता बघायचं आहे. सगळ्यांना धन्यवाद. मला आता उत्सुकता आहे, कारण आज सगळ्यांच्या घरी पेपर आलेत आलेत ना, या मराठी पेपर आलेत ना. मला उत्सुकता आहे की ही कमळी कोणत्या भाषेच्या शाळेतनं शिकली, कारण मार्क मिळाले शंभर पैकी शंभर, कमळी आमची एक नंबर. आता ही कमळी नेमकी कोणत्या भाषेच्या शाळेत शिकली, त्या कमळीवरती कोणत्या भाषेची सक्ती होती का, तिने शंभर मार्क कसे मिळवले, का त्या शंभर मार्कात सुद्धा ईव्हीएम तिने वापरलं होतं का, तर ती मला उत्सुकता आहे. त्याच्यामुळे कमळी आमची एक नंबर म्हणणारे कोण आहेत त्यांना मला आता बघायचं आहे. सगळ्यांना धन्यवाद.